ए यार, त्याचे बॉल बरे कळले तुला, माझ्या कोंबड्याच कळालं होय.
अख्खं खानदान भूकंपात गेले.
ए बुई.
याला दाखवतो तू तर. अरे दादा बस कर राव, किती वेळचा मार खातोय, माझा भुगा झाला ना राव खाली.
मी आमच्या गावचा प्रेग्नंट.
एकांकिका तमासगीर, एकांकिका तमास.
अरे राम राम मित्रा, राम राम.
राम राम मित्रा, राम राम.
कस काय चाललंय, बरं आहे ना?
कस काय चाललंय, बरं आहे ना?
अरे जे मी बोलतोय तेच तू बोलतोय.
अरे जे मी बोलतोय तेच तू बोलतोय.
अरे एक तर तू तरी बोल नाही तर मला तरी बोलू दे.
अरे एक तर तू तरी बोल नाही तर मला तरी बोलू दे.
अरे थांब थांब थांब, एक तर तू तरी बोल नाही तर मला तरी बोलू दे.
बरं बरं, बोल बाबा बोल.
ए बाबा बिबा म्हणायचं नाही आता,
बाबा म्हणायचं नाही मग रे?
मोठा माणूस झालोय मोठा, पैशानं मोठा झालो पैशानं.
मोठा पैशा नव्हे. अरे ये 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 ये, काय पराक्रम केले सांग बाबा.
काय केलं? अरे त्या नदी पलीकडची 200 एकर जागा कुणाची?
कोणाची?
या पट्ट्याची.
अरे बापरे, मग?
मग काय 200 एकर जागा घेतली आणि केलं टरबूज तिथं.
हा, अख्ख्या 200 एकर काय?
अख्ख्या 200 एकर, 200 एकरात टरबूज.
अरे बाप बाप बाप, मग रे?
मग काय, मग इकडं टरबूज इकडं टरबूज, भलं भलं टरबूज.
अरे बाप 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 बाप, मग?
मग काय म्हणलं 200 एकर टरबूज केलंय, मित्रांना बोलावायलाच पाहिजे, त्यांना खायला दिलंच पाहिजे.
हा, बोलवायलाच पाहिजे, दिलंच पाहिजे.
बोलावलं मग सगळ्यांना. ए भला मोठा टरबूज तोडून आणला एकच.
एकच मग?
म्हणलं आता टरबूज तर आणलाय, कापायला पाहिजे.
हा, कापायलाच पाहिजे.
काढला ना चाकू.
तो गांजलेला का?
ए नवीन धार लावलेला होता.
हा, आता आणला असेल.
मग असा टरबूज कापायला गेलो, पडला ना चाकू टरबूजात.
हा, काय कुठं? आणि मग रे?
मग काय सगळं हसायला लागले ना.
हसले असते ना.
म्हणलं आता चाकू तर काढावंच लागल.
बरोबर.
मग एवढा हात घातला ना टरबूजात.
कुठं? अरे तू टरबूजाचं नाव घे की अगोदर.
घेतो पुढं पुढं घेतो, चाकू काही सापडा ना.
हा बर बर घे. मग रे?
मग एवढा हात घातला टरबूजात, चाकू काही सापडा ना.
टरबूजातच ना? हा, मग? मग रे?
मग एवढा हात घातला टरबूजात.
अरे कुठं? अरे तू टरबूजाचं नाव घेत जा राव अगोदर.
अरे घेतो रे पुढं पुढं घेतो, चाकू काही सापडा ना.
मग? मग?
सगळं हसायला लागले ना.
हा,
मग इकडं पाहिलं नाही तिकडं पाहिलं नाही, डायरेक्ट टाकली उडी टरबूजात, डायरेक्ट टरबूजात.
कुठं? अरे बापरे, टरबूजात उडी. मग?
मग काय सगळीकडं लाल लाल, सगळीकडं गार गार.
अरे वा वा वा, मग तर मजाच मजा राव. वा.
अरे कसली मजा, अरे कुणाच कोण नाही ना.
आता टरबूजात कोण कसलं कोण असणार आहे?
मग मी आता घाबरलो एकटाच.
हा, मग?
मग इकडं 5 किलोमीटर गेलो, चाकू काही सापडा ना.
मग? अरे बापरे, मग?
इकडं 5 किलोमीटर गेलो, चाकू काही सापडा ना.
मग? आणि मग रे?
इकडं 5 किलोमीटर गेलो, इकडं 5 किलोमीटर गेलो.
चाकू सापडाना, चाकू सापडाना
मग काय करावं आता? एक लांब म्हातारा दिसला मला टरबुजात.
टरबूजात म्हातारा. अरे बापरे, मग?
म्हातार म्हणलं त्याला विचारावं.
हा हा हा,
विचारलं त्या म्हाताऱ्याला, म्हणलं ए म्हाताऱ्या, अरे माझा चाकू दिसला का तुला?
मग काय?
म्हातारा म्हणतो कसून समोरून, अरे तुझा चाकू होय, इथं माझा बैल 15 दिवसापासून सापडा, तुझा चाकू काय सापडा?
हा, काही आपलं फेकायचं, काही फेकायचं.
चल चल, तू कधी आला मुंबईवरून?
आता तुझा फोन आला काल सकाळी, सकाळ सकाळी एसटी धरली मुंबईवरून.
डायरेक्ट?
आता मित्राचा फोन आलेला, आपल्याला दम निघत नसतो.
तुला तुला अजिबात दम निघत नाही.
हा निघतच नाही. सकाळ सकाळी एसटीत बसलो, गाडी येऊन पुण्यात येऊन पडली की बंद.
अरे बापरे, मग रे?
पण मित्राचा फोन आलेला, आपल्याला दम निघत नसतो. हा ड्रायव्हर गाडी चालू करू करून वैतागला, कंडक्टर गाडी चालू करू करून वैतागला.
अजिबात नाही.
ड्रायव्हर म्हणू नको, कंडक्टर म्हणू नको, हमाल म्हणू नको, भिकारी म्हणू नको, पॅसेंजर सुद्धा गाडी चालू करू करून वैतागले.
मग
गाडी काय चालू आहे ना. असं पुण्यातून मित्रा पायी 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 सुटलो मी एकटाच.
एकटाच?
अशी काळोख रात्र, असं घनदाट जंगल, अशा काळोख रात्रीत मित्रा एकटाच पायी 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 सुटलोय. समोर पाहतो तर काय, समोरच ढाण्या वाघ.
काय?
वाघ माझ्याकडे एकटक पाहतोय, मी वाघाकडे एकटक पाहतोय, वाघ माझ्याकडे एकटक पाहतोय, मी वाघाकडे एकटक पाहतोय. जेव्हा ढुम ठोकली, अरे मीच रे.
वाघाने?
मी पुढं पुढं वाघ माग माग, मी पुढं पुढं वाघ माग माग, मी पुढं पुढं वाघ माग माग. पळता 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 समोर पाहतो तर काय, एक झाड दिसलं.
काय?
उडी घेतली डायरेक्ट झाडावर जाऊन बसलो.
अशा टायमाला तुझं डोकंच लय चालतं रे, लय हुशार तू.
लय हुशार, पण वाघ पण हुशार. माग माग येऊन थांबलाय झाडाखाली.
झाडाखाली?
झाडाखाली.
बाबो,
वाघ खालून माझ्याकडे पाहतोय, मी वरून वाघाकडे पाहतोय. वाघ खालून माझ्याकडे पाहतोय, मी वरून वाघाकडे पाहतोय. वाघ खालून माझ्याकडे पाहतोय, मी वरून वाघाकडे पाहतोय.
अरे किती बघता एकमेकाकडे?
पण तुला एक गोष्ट माहितीये, अगोदरपासून आपण घाबरत नाही.
तू नाही घाबरत बाबा, बस पुढचं सांग.
हम हम हे हा. अशा घामाच्या धारा सुरू झाल्या मित्रा, घाबरलो नाही.
नाही घाबरला,
घामाच्या धारा सुरू, वाघ खाली, वाघ हुशार.
लय हुशार असते वाघ.
अशा घामाच्या धारा धरून वरती चढतोय वाघ, वरती चढतोय.
डायरेक्ट वरती. अरे तुला सांगतो, वाघ लय हुशार असते, लयच.
लय हुशार, घाबरलो नाही मी.
तू नाही घाबरत, बस पुढं सांग.
हा हम हम हे हा, कळलं ना तुला? अशा घामाच्या धारा धरून वाघ वरती चढतोय, घाबरलो नाही.
अजिबात नाही.
खिशात हात घातला, ए चाकू काढला.
हा गंजलेलाच.
अरे तुझ्यासारखा गंजलेला नाही, आता धार लावून आणलाय त्याला.
बर बर, सांग पुढं सांग.
वाघ धारा धरून चढतोय, चाकू हातात, ए धारेला चाकू मारला, वाघ खाली पडला आणि मी तुझ्या जवळ येऊन थांबलो.
हा हा, माझं टरबूज ते नाही चालत तुला. किती जोरात मारली मला. तुझं काय चाललंय रे? वाघ खालून पाहतोय, मी वरून पाहतोय, धार धरून वाघ येतोय, हे चालतं का तुला?
नाही तर तुझं तरी कुठं खरं होतं, तुझं टरबुजन लाल लालन मथरा नारा रा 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 रा.
बर सोड मित्रा, लय दिवसाने मित्र कंपनी भेटली म्हणलं टिंगल करावी.
हा बरोबर
टिंगल केल्याशिवाय कोणी शिंगल पाजत नाही.
बरोबर मित्रा, बरोबर,
आता आपण दोघं तर भेटलो, आपल्या जीवाचा जीवलग तिसऱ्या मित्राला बोलून घ्यायला पाहिजे.
बोलवायलाच पाहिजे.
मग दे आवाज.
नवनाथ, ए नवनाथराव,
अरे राम राम मित्रा, राम राम.
राम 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 राम.
कस काय चाललं?
मस्त एकदम.
अरे राम राम मित्रा, बरं आहे ना?
राम राम राम.
एकदम ओके ना?
एकदम मजेत आपला.
काय?
मग PSI तुझंच काय चाललंय?
अरे PSI झालं नाही अजून, अभ्यास करतोय.
अभ्यास करतोय?
अभ्यास करतोय?
कधीपासून हुशार झाला?
अरे कालच पासून.
मग झाला असेल.
अभ्यास करतोय ना, मग माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं.
हा. सांग सांग, नाही जर तुझी कुंडली सांगितला नावाचा नाव नाही. विचार
ए राम्या, घेऊ खरपट्टी त्याला.
अरे घे घे.
बरं प्रश्न नीट ऐक.
विचार रे. हा.
आज मी तुला 2 कोंबड्या दिल्या, राम्याने उद्या 2 दिल्या, आता सांग किती झाल्या? हा हा, हे PSI होणार आहे.
एवढंच होय? अरे झिरो.
अरे तुझ्यासारखे PSI झाले की देशाचं वाटोळ होईल.
अरे प्रश्न नीट ऐक. आज मी तुला 2 कोंबड्या दिल्या, राम्याने उद्या 2 दिल्या, आता सांग किती झाल्या?
तू दोन दिले, राम्याने दोन दिले, माग झिरोच राहते रे.
ए राम्या तूच बघ भाऊ.
याला थोडा प्रश्न चेंज करून विचारतो.
कर कर.
हं? ऐक, मी तुला 2 बॉल दिले, बॉल, मी तुला 2 बॉल दिले, आबान तुला 2 बॉल दिले, मग किती झाले?
चार.
ए यार त्याचे बॉल बरे कळले तुला, माझ्या कोंबड्याच कळा ना होय. अरे प्रश्न नीट ऐकून घे. आज मी तुला 2 कोंबड्या दिल्या, 2 2, राम्याचे 2, 4 झाले की झिरो म्हणतोय.
हो हो हो. अरे हे बघ मित्रा, तू दोन दिले, काल दोन दिले तू, मी ते कापून खाल्ले.
हा बरोबर,
तू दोन दिले ते मी सकाळी कापून खाल्ले. अरे माग राहिले ना झिरो.
हा PSI होणार,
हुशार आहे राव PSI.
हा PSI होणार, देशाचं कल्याणच होणार.
अरे आता तुम्ही माझी एवढी फिरकी घेतली, आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो.
लई हुशार. बरं विचार.
विचार विचार.
ती 5 मजली इमारत आहे, तिच्या गच्चीवर जायचंय तर कसं जाणार?
हा हो, ती समोरची बिल्डिंग, तिच्या गच्चीवर जायचंय, सोपं आहे ना, जिना चढून जाईल ना माणूस.
हा ती समोर. हा हे बे, जिने चढून जाईन सोपे. हे बस, जिन्याने जायचं नाही.
जिनेन जायचं नाही, ती समोरचीच ना 5 मजली बिल्डिंग, त्याच्याच गच्चीवर जायचं ना, मग मी लिफ्टने जाईन.
नाही. अरे ती समोरचीच. हा.
हा,
नोच, लिफ्टनी पण जायचं नाही. सांगा सांगा.
ती समोरची बिल्डिंग, तिच्या गच्चीवर जायचंय, जिन्याने जायचं नाही, लिफ्टने जायचं नाही.
अरे ती समोर. नाही नाही.
मग मी अशी दोरखंड लावेन आणि मग चढून जाईन.
चोकलं, दोरखंड पण नाही लावायचं.
ती समोरचीच ना 5 मजली बिल्डिंग, त्याच्याच गच्चीवर जायचं ना, जिनेन जायचं नाही, लिफ्टने जायचं नाही, दोरखंड पण लावायचं नाही.
अरे तिच्याच गच्चीवर. नाही नाही नाही.
ए राम आहे, मग आपण घाबरत नाही. हा हेलिकॉप्टर उतरीन.
अजिबात नाही.
हे बे, हेलिकॉप्टर उतरीन, हेलिकॉप्टरनी पण जायचं नाही.
मग रे
ती समोरची बिल्डिंग ना, तिच्याच गच्चीवर जायचंय ना, जिन्याने जायचं नाही, लिफ्टने जायचं नाही, दोरखंड सुद्धा लावायचं नाही, ह्याचं हेलिकॉप्टर सुद्धा चालणार नाही.
नाही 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 नाही.
मग मी पण घाबरत नाही, विमान उतरून तिथं.
हे विमान उतरीन. अलीकडे विमान उतरीन. विमाननी पण जायचं नाही.
मग कसं जाय तूच सांग जा.
जिन्याने जायचं नाही तरी तू जिन्यानेच जाणार.
जाणार.
लिफ्टने जायचं नाही तरी तू लिफ्टनेच जाणार.
जाणार.
दोरखंडने जायचं नाही तरी तू दोरखंडनीच जाणार.
तू म्हणला म्हणल्यावर जावं लागेल रे.
हेलिकॉप्टरने जायचं नाही तरी तू हेलिकॉप्टरनेच जाणार.
आधीपासून घाबरत नाही हा.
विमानने जायचं नाही तरी तू विमाननेच जाणार.
100% जाणार.
अरे ते काय तुमच्या बापाचं गठुडं आहे का?
पण याचा बी फिरकी घेणार, याचा बी एक बाप आहे.
आ राजा भाऊ.
आपल्या जीवाचा जीवलग मित्र.
अरे राम राम मित्रा, राम राम.
राम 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 राम.
अरे कसं काय चाललंय, बरं आहे ना?
एकदम बरं. हा.
अरे राम राम मित्रा, राम राम. अरे कसं काय चाललंय, बरं आहे ना? ए बरं मला सांगा, तुझ्या आजीचं आणि याच्या आज्याचं बरं चाललंय ना?
आमच्या आजीचं तुला एवढी कस काय काळजी लागली आज?
आणि माझ्या आजीची कवापासून काळजी लागली?
अरे तसं नाही मित्रा, मागच्या याला मी आलतो, तुझ्या आजीचं मणक्याचं ऑपरेशन झालं, तुझ्या आज्याचं गुडघ्याचं ऑपरेशन झालं, ते बरं आहे का असं विचारतोय मी. तुझ्या आजीला बीपीचा त्रास होता, तुझ्या आजाला बीपीचा त्रास होता, ते बरं आहे का असं विचारतोय मी. तुम्हाला काय वाटलं?
काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
आम्हाला काय नाही.
जे बीपी कुठले? अरे राम राम मित्रा, काय
माझं अख्खं खानदान भूकंपात गेलंय.
अरे पण मी
तुझं काय चाललंय ते सांग.
अरे मी सहज बोलतोय.
तुझंच काय चाललंय ते सांग.
अरे त्याचं खानदान गेलंय. हा ये इकडे ये.
अरे पण मी आता मला अजिबात अरे तुरे करायचं नाही.
बरं तू कुठं होता काय होता सांग मला.
हा, अहो जाओ असं बोलायचं.
मग अहो जाहो बोलायला तू काय आमच्या आईचा नवरा आहे?
अरे तसं नाही, म्हणजे आम्ही तुम्ही असं बोलायचं, म्हणतो,
मग
म्हणजे दुहेरी बोलायचं.
दुहेरी भाषेत बोलायचं.
असं होय. हा
याचं काय झालं, नदीच्या अलीकडची 200 एकर जमीन कोणाची
माझी
राम्याची.
आणि नदीच्या पलीकडची 500 एकर जमीन कोणाची?
कुणाची
कोणाची?
या पठ्ठ्याची.
अरे बापरे. मग
तुम्हाला सांगतो मित्रा, नदीच्या पलीकड 500 एकर जमीन घेतली आणि अख्ख्या 500 एकरात एकच भोपळा लावून दिला.
मग रे एकच.
सगळीकड भोपळाच भोपळा, भोपळाच भोपळा.
हा
तुला सांगतो, आई म्हणू नको, बाबा म्हणू नको, पोरग म्हणू नको, पोरगी बी म्हणू नको, अख्ख खानदान रात्रंदिवस शेतात राब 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 राबतोय.
पोरगी म्हणू?
मग रे
एक दिवस असा शेतात राब राब राबत होतो, इकडून टपा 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 घामाच्या धारा गळत होत्या, इकडून टपा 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 शेंबूड गळत होत, इकडून टपा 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 काहीतरी गळत होत. मित्रांनो, कुठून काय गळत होत काही कळत नव्हतं, पण गळत होत.
मग
तेवढ्यात तेवढ्यात तुमची वहिनी भाकर घेऊन आली.
वा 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 दादा वा.
वहिनी, तुमची वहिनी भाकर घेऊन आली, तिला पाहूनच पोट भरलं.
मग
हातातलं काम बाजूला ठेवून दिलं. म्हणलं आधी लगीन
कोंढाण्याचं
कोंढाण्याच.
कोंडाण्याच, आधी लगीन कोंडाण्याच. मला म्हणती कशी, अहो जेवून घ्या.
मग तर अगोदरच पोट भरलं असल.
पोट आधीच भरलं. तिच्या हातातून घाई घाई डबा ओढला आणि डबा सोडून बघतो तर काय,
काय?
काय?
भोपळ्याची भाजी.
अरे बापरे,
मग आता 500 एकर भोपळा म्हणले हो, त्याला काही मागन पुढे होय.
बरोबर मित्र, 500 एकर भोपळा, भोपळ्याची भाजी, भूक लागलेली, डबा सोडला, हे वचा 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 जेवायला लागलो. अचानक दाताला काहीतरी लागल्यासारखं झालं. तोंडात हात घालून बघतो तो काय,
काय
काय?
भोपळ्याचं बी.
अरे बापरे, मग
म्हणलं पडला असेल, पडला असेल, तुमच्या वहिनीकडून चुकून बी पडला असेल.
पडलं असल.
बी असा उचलला आणि बाजूला ठेवून दिला आणि मी जेवायला लागलो. मित्रांनो, मी जेवायला लागलो आणि जेवतो जेवतो बघतो तर काय,
मग
काय
काय?
त्या बियाला कोंब फुटलेलो.
काय सांगतो मित्रा?
फुटली असल, फुटली असल. हा
आश्चर्य वाटलं मित्रा, पण दुर्लक्ष केलं.
हा,
सकाळपासून उपाशी, वचा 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 परत जेवायला लागलो. मी जेवतोय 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 आणि बघतो तर काय,
काय
काय
त्या कोंबेचं रोपट झालेलं.
झालं असल, झालं असल.
म्हणलं झालं असेल, भुकेच्या नादात ते बी विसरलो.
बरोबर.
परत जेवायला लागलो. मी जेवतोय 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 आणि परत बघतो तर काय, त्या
काय
काय
रोपट्याची येल झालेली.
झाली असल.
झाले असेल, झाले असेल.
झाली असेल, झाली असेल, म्हणलं झाली असेल. मी परत जेवायला लागलोय आणि येल हळूहळू हळूहळू वाढायला लागली.
मग
मी इकडं जेवतोय, येल वाढतीय, मी जेवतोय, येल.
अरे तू जेवतो तरी किती बाबा?
अरे सकाळपासून उपाशी मित्रा, काय सांगायचं. मी जेवतोय, येल वाढतीय, मी जेवतोय, येल वाढतीय. हळूहळू हळूहळू 500 एकरात एकच भोपळ्याची येल.
तुला तरी अगोदर पासून सांगत होतो त्या टरबुजाच्या नादाला नको लागू.
बरं आहे तुझं, पण आता 500 एकर भोपळा म्हणल्यावर त्याला काही मागन पुढे होय.
बरोबर आहे मित्रा, 500 एकरात एकच भोपळ्याची येल. दुर्लक्ष केलं, परत जेवायला लागलो आणि जेवता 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 बघतो तर काय,
काय
काय
त्या येलीला कळी उमललेली.
उमलली असन, उमलली असन.
उमलली असल, उमलली असल.
हा, म्हणलं उमलली असल.
हा,
परत जेवायला लागलो मित्रांनो आणि जेवता जेवता बघतो तर काय, त्या कळीचं फूल झालेलं.
काय झालं असन, झालं असन,
झालं असल, झालं असल,
म्हणलं झालं असल.
झालं असन,
परत जेवायला लागलो मित्रांनो आणि जेवता जेवता बघतो तर काय, त्या फुलाच्या जाग्यावर भोपळा लागलेला.
लागलं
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 असन,
असल,
असन, लागलं
लागलं
लागलं असल,
असन.
असन,
म्हणलं लागलं असल.
लागलं असल.
लागलं असन.
परत जेवायला लागलो मित्रांनो आणि मी जेवायला लागलोय, भोपळा इकडं हळूहळू हळूहळू वाढायला लागला. मी जेवतोय, भोपळा वाढतोय, मी जेवतोय.
अरे तू जेवतो तरी किती बाबा?
अरे सकाळपासून उपाशी मित्रा, काय सांगायचं. वचा वचा जेवतोय, भोपळा वाढतोय, मी जेवतोय, भोपळा वाढतोय, मी जेवतोय, भोपळा वाढतोय. अख्ख्या 500 एकरात एकाच भोपळा.
तुला तरी अगोदर पासून सांगितलं होतं त्या टरबुजाच्या नादाला नको लागू तू.
बरोबर आहे तुझं, पण आता 500 एकर भोपळा म्हणले हो, त्याला काय मागन पुढे होय.
बरोबर आहे मित्रा, 500 एकरात एकच भोपळा, ये भला मोठा भोपळा.
मग
म्हणलं जीवा भावाचे मित्र, मित्रांना दाखवायला पाहिजे, गावकऱ्यांना बोलवायला पाहिजे.
बरोबर.
पण तेवढ्यात काय झालं, वरून धवन आला.
काय वरून धावून?
वरून धावून आला.
काय
काय
वरून राजा धावून धावून आला, जोराचा पाऊस आला. मित्रांनो काय सांगायचं, धो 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 पाऊस, मुसळधार पाऊस. तुझी वहिनी आणि आम्ही पावसात भिजायला लागलो.
मग
म्हणलं ए अरे भिजती काय, घुस भोपळ्यात.
कुठं?
आणि मग
मग काय, मग दोघं भोपळ्यात घुसलो. जरा बरं वाटलं, धीर वाटला. पण भोपळ्याच्या बाहेर असं डोकावून बघतो तर काय, बाहेरून वारकरी चालले होते, दिंडीला चालले होते, वारीला चालले होते, पंढरीला चालले होते.
काय
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, म्हणलं ए वारकऱ्या हो, अरे भिजता काय, घुसा भोपळ्यात, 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 हे नाचायचा दणका लावलाय.
कुठं? आणि तू वहिनी आणि वारकरी.
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम,
तेवढ्यात काय सांगू मित्रांनो, जे जोरात पूर आला नदीला आणि गेला ना वाहून.
काय तू वहिनी आणि वारकरी.
भोपळा, भोपळ्यात, भोपळ्यात, हे नाचायचा दणका लावलाय. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. तेवढ्यात मित्रांनो नदीतून हे भला मोठा मासा आला पडून. त्याने तो भोपळा पाहिला आणि गिळला ना भोपळा.
मग तू वहिनी आणि वारकरी.
भोपळ्यात, भोपळ्यात, हे नाचायचा दणका लावलाय. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. तेवढ्यात आकाशातून वरून हे भली मोठी घार चालली होती.
मग
तिने तो मासा पाहिला आणि उचलला ना चोची.
काय आणि भोपळा?
मासा मासाच्या पोटात, भोपळ्यात, भोपळ्यात, हे नाचायचा दणका लावलाय.
आणि तू वहिनी आणि वारकरी.
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. तेवढ्यात मित्रांनो जवा का घारीच्या चोचीतून मासा सुटला, भोपळा फुटला. मी कसा तरी घाम पुशीत तुमच्या समोर उभा आहे.
काय फेकशील दाद्या, अरे तुला कळायला पाहिजे काहीतरी.
काय काय झालं?
इथं भेटला वरती नको भेटू बाबा.
अरे बाबा तसं नाही, तसं नाही. जेव्हा भावाचे मित्र भेटले, थोडीशी टिंगल केली, टिंगल केल्याशिवाय कोणी सिंगल पाजत नाही. बरं मला सांगा, मला इथं कशाला बोलवलं?
नाही बरोबर आहे,
तुला तर माहितीये आता आपल्या गावची यात्रा आली.
हा बरोबर आहे,
यात्रा म्हटल्यावरती तमाशा पाहिजेच.
पाहिजे.
बरोबर आहे,
आपल्याला तमाशा ठरवायला त्या बाईकडे जायचंय.
जायचंय, चला मग.
चला मग.
ए थांबा थांबा थांबा, ए थांबा. हे पहा, आपल्याला तमाशा ठरवायला जायचंय, बाई पुढे जायचंय, कसं रुबाबात गेलं पाहिजे, बाई समोर आपली छाप पडली पाहिजे.
हो
बरोबर
पडलीच पाहिजे.
आपल्याला गावात कुत्र विचारित नाही, ते बाईला माहित नाही.
नाही
बरोबर बरोबर
मग आपण काय करू, आपण पद वाटून घेऊ.
बरोबर
हो हो
ठीक आहे.
बरोबर.
ए रामराव, तू काय कर, तू तलाठी.
ओके
ठीक आहे. ए तू काय कर, तू गरम गरम शेव हो.
हा ठीक आहे.
ठीक आहे.
भाऊसाहेब
हा, आणि तू काय कर, तू पाटील.
हा आपलं असंच असतं.
ठरलं?
हा
तू तलाठी, तू गरमसेवक, तू पाटील. तलाठी, गरमसेवक, पाटील. ठरलं?
हा.
चला आता.
ए थांब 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 थांब.
काय काय झालं, काय झालं?
तर बाई समोर जायचंय, सगळ्यांची ओळख करून दिली आणि तू
हा हा. अरे मी राहिलो. मी कोण, मी कोण, मी कोण?
सरपंच सरपंच.
सरपंच हो, मी सरपंच हो.
हा हो सरपंच. हा
जाऊ दे, मी सरपंच. ठीक आहे.
हा.
मग तू तलाठी, तू गरमसेवक, तू पाटील, मी सरपंच.
हा.
तलाठी, गरमसेवक, पाटील, सरपंच. ठीक आहे, चला.
चल
ए थांबा थांबा थांबा.
आता काय राहिलं?
अरे एक मिनिट. ए नवना तिकडे.
काय?
अरे सरपंचाला इंग्रजीत काय म्हणतात?
प्रेसिडेंट.
प्रेसिडेंट.
हा President.
फिक्स.
Fix fix.
हा हा
ए पण लक्षात ठेव बरं का, 10वी पासून विसरायची सवय आहे, नीट लक्षात ठेव.
बर, नीट लक्षात, विसरणार नाही. परत सांगतो. तलाठी, गरमसेवक, पाटील, प्रेसिडेंट.
बरोबर बरोबर. अजून एकदा म्हण बर.
तलाठी, गरमसेवक, पाटील, प्रेसिडेंट.
बस
हा बरोबर.
ठरलं आता?
चला
ओके
चला आता,
चला.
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 थांबा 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 थांबा. बाई समोर कशी छाप पडली पाहिजे मी तुम्हाला दाखवतो.
बर,
बाई, अ बाई,
ये ले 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 ले. हा.
बाई, अ बाई.
बाई ओ बाई. अरे बाई माणूस जाती, तिला प्रेमानं बोलावं लागत. बाई हल हल हल. आता बघ. बाई ओ बाई, बाई ओ बाई.
बाई बाई ओ बाई, अशा आवाजात बाई येत असते का? हा बघ, आवाजात कसा दम पाहिजे. राजाराम सांग तर राम्याला.
हम्म
ए लक्ष दे रे, बाई म्हणतोय बघ इकडं.
हम्म.
चल कर तुझं.
ओ बाई बाई ओ बाई.
अरे तसं नाही मित्रा, इकडे बाया माणसाला कसं प्रेमाने बोलवायला पाहिजे. इकडे पा, इथं रांगेत थांबा, मी पहा कसं बोलवतो ते. ए बुई, ए बुई, आली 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 आली.
अरे बाई एक बाबा आहे.
अरे यार बाई कमी बाबा जास्त दिसतोय, जरा लांब हो रे भाऊ.
ए रांगेत थांबा, मी बोलतो बाई बरोबर.
बोल बोल बोल.
ठीक आहे.
हा
नमस्कार बाई.
नमस्कार.
हा, तमाशाच्या मालकीन आपणच का?
होय, मीच.
हा, तर बाई आमच्या गावची यात्रा आहे, तर आम्हाला तुमचा तमाशा हवाय. तर मी सर्वप्रथम आमची आधी ओळख करून देतो. तर बाई, हे आमच्या गावचे तलाठी भाऊसाहेब.
नमस्कार.
नमस्कार.
बाई, हे आमच्या गावचे गरम सेवक.
नमस्कार.
नमस्कार बाई.
आणि बाई, हे आमच्या गावचे पाटील.
आवाजात दम पाहिजे रे.
नमस्कार.
नमस्कार बाई.
आणि बाई, मी आमच्या गावचा प्रेग्नंट.
तुम्ही काय बोलताय तुम्हाला कळतं का? तुम्ही कसं काय प्रेग्नंट असू शकता? काय बोलताय तुम्ही?
काय झालं?
तुम्ही कसं काय प्रेग्नंट असू शकता?
अहो मी खरंच बाई प्रेग्नंट आहे.
अरे काय बोलताय तुम्ही असं?
हे पा, परत ऐका, परत ऐका तुम्ही, परत ऐका तुम्ही. हे पा, हे आमच्या गावचे तलाठी भाऊसाहेब, हे आमच्या गावचे गरमसेवक, हे आमच्या गावचे पाटील आणि मी आमच्या गावचा प्रेग्नंट.
अरे काय बोलताय तुम्ही? तुम्हाला कळतं का काय बोलताय तुम्ही? तुम्ही कसं काय प्रेग्नंट असू शकता?
अहो बाई, मी खरंच प्रेग्नंट आहे. तुम्हाला खरं नाही वाटत? तुम्ही हवं तर या तलाट्याला विचारा, या तलाट्याने मला प्रेग्नंट केलंय.
काय बोलताय तुम्ही असं? तुम्हाला कळतं का काय बोलताय?
अहो खरंच बाई, तुम्ही ग्रामसेवकाला विचारा, या ग्रामसेवकाने मला प्रेग्नंट केलंय.
मी नाही गेलो.
काय बोलताय तुम्ही असं?
अहो बाई, या पाटलाने देखील मला प्रेग्नंट केलंय.
आई शपथ मी नाही केलं.
बाई, पुऱ्या गावाने मिळून मला प्रेग्नंट केलंय.
काय बोलताय तुम्ही? कसं काय प्रेग्नंट असू शकता?
नाही, हिला कसं कळलं? ए इकडे इकडे. ए, आपलं ठरलं होतं ना मी प्रेग्नंट आहे. बाईला कोणी सांगितलं मी प्रेग्नंट नाही?
आपलं प्रेसिडेंट ठरलं होतं.
असं प्रेसिडेंट आणि मग प्रेग्नंट म्हणजे काय? नमस्ते बाई.
चायला प्रेसिडेंट कळत नाही, प्रेग्नंट कळत नाही, काही कळत नाही. पुढे नाही ऐकणार तुम्हाला.
मेल्या मुर्द्या.
अरे तुला लाज लज्जा शरम हया बाया फिया काही कळत का नाही? घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बसणं नाही, ओळख नाही पाळख नाही, कुशालबाईच्या खांद्यावर हात ठेवतोय तू.
तेच म्हणते ना मी.
मी पण तेच म्हणतोय ना बाई. घेणं नाही देणं नाही,
घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बसणं नाही, ओळख नाही पाळख नाही,
उठणं नाही बसणं नाही, ओळख नाही पाळख नाही, कुशालबाईच्या खांद्यावर हात ठेवतोय तू.
तेच म्हणते ना मी.
मी पण तेच म्हणतोय ना बाई. घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बसणं नाही, ओळख नाही पाळख नाही, कुशालबाईच्या खांद्यावर हात ठेवतोय तू.
घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बसणं नाही, ओळख नाही पाळख नाही,
मेल्या मुर्द्या.
बाई, कोल्हापूरचा पैलवान.
म्हणतात मला. माझ्या दोस्ताला मारलं, आता फक्त हात लावून दाखव.
हात लावून दाखव मेल्या मुर्द्या.
कोल्हापूरचा पैलवान म्हणतात मला. माझ्या दोस्ताला मारलं, आता फक्त बोट लावून दाखव.
बोट लावून दाखव मेल्या मुर्द्या.
कोल्हापूरचा पैलवान म्हणतात मला. माझ्या दोस्ताला मारलं, आता फक्त टच करून दाखव.
टच करून दाखव मेल्या.
याला दाखवतो तू सोड.
अरे दादा बस कर राव,
तू सोड.
किती वेळचा मार खातोय, माझा भुगा झाला ना राव खाली.
तू सोड, याला दाखवतो.
तू राहू दे,
ए उठा, चल रे सोड.
तू धरला नाही तर याला दाखवलं जातो.
तू राहू दे,
तू जा, जा,
ए जा रे मागे चल. कुठे नाही यायच्या लायकीचे नाही.
जा तिकडे.
कोल्हापूरचा पैलवान लाडात येतात. अरे कोल्हापूरचा पैलवान. नमस्कार बाई,
नमस्कार.
आम्ही आमच्या गावासाठी यात्रेसाठी तमाशा ठरवण्यासाठी आलो होतो. जे झालं ते होऊ द्या. आमच्या गावाला एकदा भेट द्या. ही घ्या तुमच्या तमाशाची सुपारी आणि एकदा नक्की या. आणि जाता जाता एखादी धडाकेबाज लावणी दाखवा की बाई. नमस्कार.